Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका व्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर झालेली आहे मस्त दिवसाची मस्त अशी सकाळ. तर आता मी टिफिन करण्यासाठी उठली आहे आणि आज थोडा लेटच झाला उठायला. तर साडेसात वाजून गेलेले आणि खूप पटकन अशी मी उठले आणि टिफिनची तयारी करायला घेतली. पहिल्यांदा तोंड वगैरे धुवून ब्रश केला, पाणी ठेवलं आंघोळीसाठी आणि इथे ची चपाती आणि भाकरी शिल्लक होती रात्रीची, बघत होते मी की किती आहे आणि त्याचं तुकडं करायला नाश्त्यासाठी म्हणून. तर नाश्त्यासाठी दररोज काय करायचं हा एक प्रश्नच असतो. आणि रवा पोहे खाऊन खाऊन कंटाळा येतो. इडली म्हणा, डोसा म्हणा, कधी कधी सँडविच, आठवड्यातून सँडविच पण असतं एकदा. तर दररोज काय करायचं हा एक प्रश्नच असतो. तर भाकरी पण शिल्लक होती, तर म्हटलं याचा आपण बनवूया, का त्यांच्यापुरतं ॲटलिस्ट झालं ना तरी बरं पडतं. मला नसलं तरी आम्ही कशाबर पण खातो, की चहा बिस्किट वगैरे. मग इथे भाकरी थोडी कडक वगैरे झालेली असते, त्याच्यामुळे थोडा पाण्याचा शिंतोडा दिला आणि ठेवले. तर इथं बघा पाणी तापलं आणि वेळ झालेला उठायला, त्याच्यामुळं पटकन. आणि भाजीलाच काय करू काय कळत नव्हतं रात्रीपासून. भाजी काय करू डब्याला सकाळ हे पण डोक्यात होतं. आणि रात्री जे कडधान्य असतं ते भिजत घालायचं विसरलं असं झालं आणि त्याच्यामुळं काय करू काय करू हा प्रश्न पडलेला. चपातीचं पीठ मळून ठेवलं, पाणी पण रेडी होतं. मग शेवटी यांनाच विचारलं की टिफिनला काय करू, म्हणलं बटाटा घरात आहे, बटाट्याचं करू का, कारण बटाटा आम्ही जास्त खात नाही. तर त्या दिवशी मी आराध्या आणि आदिराजच्या टिफिनला ना फक्त मीठ आणि चटणी हळद टाकून फक्त तेलावर फ्राय केलेला बटाटा केलेला आणि ह्यांना संध्याकाळी थोडासा राहिला म्हणून दिला खायला, तर ह्यांना आवडला म्हणून म्हटलं आज पण तसाच करावा. ह्यांना आधी विचारलं की खाणार का, हे म्हणले हो खाईन म्हणून कर. मग सेम तसंच करायचं ठरवलं. आणि चार बटाटे फक्त होते घरात, मग तेवढ्याचंच म्हणलं काय होईल ते करायचं. ह्याच्यामध्ये टिफिन पण चार बटाट्यात होऊन जातो. त्या दोघांना पण कधी नेतात ती दोघं, कधी नाहीत नेत आदिराज आणि आराध्या. तर आज नेलंच नाही बघा त्यांनी. त्यांना मग पनीर या पद्धतीनंच फ्राय करून दिलं. तर मग बटाटा राहिला तसंच. मग असं होतं कधी त्यांना मनात असेल तर ती दोघं नेतात आराध्या आणि आदिराज, नाहीतर मग त्यांना दुसरं काहीतरी करावं लागतं. मग बटाटा सोलून घेतला मस्त असा बारीक चिरला आणि फक्त पाच मिनटातच होते लगेच बटाटा शिजाय, काय तेलात वेळ नाही लागत. मग थोडंसं तेल टाकून त्याच्यामध्ये बटाटा चांगला भाजला, त्याच्यावरती थोडीशी हळद मीठ आणि चटणी टाकली आणि मस्त बटाटा रेडी झाला पाच मिनटात भाजी. तर बघा दिसायला पण मस्त दिसतोय. आणि चार बटाटे होते छोटे छोटे, त्याचा एवढा बटाटा झाला तर पुरेसा होता ह्या तिघांसाठी. मला काय, मी रात्रीचं शिळं असले खाते, कारण दररोजची भाजी थोडी ना थोडी शिल्लक असतेच, भात असतो, त्याच्यामुळं माझं होऊन जातं. मला काय नसलं तरी मी चटणी वगैरे खात असते. आणि एकटीसाठी काय बनवायचं, कंटाळा पण येतो. तर मस्त बटाटा झाला, त्याच्यानंतर पीठ मळून ठेवलेलं, मग चपाती करायला घेतली. तर तिथं बाजूला हळद दिसत असेल वाटीत, तर ती ना रात्री आधीच्या पायाला लावलेली ती तशीच आहे, कारण त्याला थोडंसं कॅरमचा कोपरा लागलेला त्यामुळं पायाला मग ती गरम करून लावली होती. तर बघा या पद्धतीने मी चपाती करते. तर अशा वेगवेगळ्या पद्धतीनं करते कधी कधी, जसं मनात येईल तसं. तर या पद्धतीने पण मी करते. या थोडंसं लाटून घ्यायचं, तेल लावायचं, पीठ टाकायचं आणि या पद्धतीने गोल गोल जसं पुरण आपण ह्याच्यामध्ये भरतो तसं गोल करून मग अशा चपात्या करते. तर कधी कधी वेगळ्या पद्धतीने करते, पुढे एक दाखवीन मी त्या पद्धतीने मी पण करते. तीन पदरी आपण बोलतो तशा. तर मला झाली आहे सर्दी, त्याच्यामुळे आवाज थोडासा वेगळा येत असेल. कालपासून खूप सर्दी झाली आहे. तर मला जास्त पीठ लावलेलं आवडत नाही चपातीला, मग चपाती पांढरी पांढरी दिसते. थोडं थोडंच मी लावत असते, लागेल तसं थोडं थोडं घेऊन. आणि या पद्धतीने अशी फिरवून फिरवून चपाती लाटायची. आणि नंतर मग पहिले काठ ते जे असतात ते ह हे करून घ्यायचे. तर काटच जा जास्त जाड ठेवायचे नाहीत, का म्हणजे काठानंच आपण लाटत नाही जी चपाती, म्हणजे मी तरी अशी करते. गोल येऊ न येऊ त्याला काय नसतं, फक्त चपाती चांगली सगळ्या बाजूने एकसारखी अशी लाटली पाहिजे. गोल नाही आली तरी चालतं, आपल्यालाच खायची आहे, त्याला काय तुकडंच होणार आहे ती. ट्राय करायचा, गोल लाटायचा, आली तर आली नाही तर नाही. आणि आता मी कशी भाजते ती दाखवते. आपली रेडी झाली चपाती. काठाला अजिबात जाड नाही राहिली पाहिजे, चपाती असू दे पोळी असू दे, काठ मग ते बरोबर नाही लागत. मध्ये थोडीशी फार राहिली तरी चालेल, एकसारखी सगळ्या बाजूनं लाटली पाहिजे. तर बघा, आणि जास्त पीठ पांढरी पांढरी पण ती नाही बरोबर भा ही होत चपाती, त्यामुळे थोडं थोडंच पीठ लावायचं. तर ही दुसरी पद्धत दाखवते. थोडंसं असं गोल लाटलं ना की तेल लावायचं आणि तसं तीन पदरी आपण बोलतो ना तसं त्रिकोणी करून घ्यायचं. तर काय काय लगेच त्रिकोण करतात, मी इथं पण तेल लावते आणि थोडंसं पीठ टाकून परत एकदा आपल्याला घडी मारायची आहे. तर ह्याच्या पण अशा पण केल्या ना चपात्या, त्याला पदर सुटतो आणि मस्त होते ती. पण मला काय काय होतं माहिती आहे का, अशी चपाती कधी क केली ना कधी कधी गोलच येत नाही, म्हणून या पद्धतीने मी अशी फोल्ड करते. कोण कोण कसं डायरेक्ट त्रिकोण करतं लाटतं आणि मस्त गोल करतं, मला गोलच येत नाही, त्याच्यामुळे मग मी या पद्धतीने करते. तिन्ही बाजूनं परत हे करते फोल्ड त्याला आणि मग गोल करते आणि त्याच्यानंतर पिठात बुडवून लाटायला घेते. तर ती पण सेम, प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते बघा. मी या दोन पद्धतीने करते. तर भाजताना पण ना तवा जास्त गरम नाही पाहिजे आणि मीडियमच टाकलं ना की लगेच उलटायची, म्हणजे थोडीशी भाजली की जास्त वेळ पण नाही ठेवायची, मगच चपाती अशी मऊसर आणि लुसलुशीत छान होते.
जास्त वेळ नाही ठेवायची, लगेच त्याला पलटी करायची. तर बघा या पद्धतीनं. आणि मी फास्ट गॅसवरच भाजते, कोणी कोणी मीडियम गॅसवर किंवा बारीक गॅसवर भाजतं, पण मी फास्ट गॅसवरच पटकन भाजून घेते. मग लाटायला इकडं वेळ झाला तरी चालतो. तर फास्ट गॅसवर मस्त दो सगळीकडून थोडी थोडी हलवून घ्यायची आणि मग या पद्धतीने भाजायची. मग तेल टाकायचं. कोणी कसं खाली चपाती सगळी भाजून घेतात आणि टोपल्यामध्ये टाकल्यानंतर तेल लावतात, पण आमच्या इकडं असेच तेल लावतात चपातीला. काही जण म्हणतात की असं तेल लावल्यानंतर जळ जळून जातं, पण आता पहिल्यापासूनच सवय आहे त्याच्यामुळं ना जमतच नाही तसं. चपातीला आम्ही या पद्धतीनेच तेल लावतो. तर मग अशा पद्धतीने सगळ्या बाजूनं दो भाजून घ्यायची. बारीक एकदम डाग पडलेला मला ती चपातीला आवडती, जास्त जा डाग नाहीत पा मोठे मोठे पाहिजे. तर मी तसा प्रयत्न करते, पण कधी कधी आपल्या गडबडीत कसं लक्ष वगैरे राहत नाही आणि मग भाजून जाते जास्त चपाती, असं होतं. काही काहींना ती कच्ची वाटती तशी चपाती, काही काहींना जास्त डाग असलेली आवडती. मला तर एकदम बारीक बारीक डाग असलेली चपाती आवडती. तर मी अशी करते चपात्या. काय चुकत असेल काय असेल तर सांगा मला कमेंटमध्ये. आणि फॉईल पेपर टाकलाय टोपल्यामध्ये, आता मी न्यूज पेपर नाही टाकत. बरेच जणांचं मी ऐकलेलं की त्याची जी शाय असते ती चांगली नसते, त्याच्यामुळं ना आता सध्या मी फॉईल पेपरच यूज करते. तर मला चपातीपेक्षा भाकरीच बरी वाटते, कारण चपात्या लाटायला भाजायला खूप वेळ लागतो, त्यामुळं नको नको वाटतं. भाकरी कशी पटकन थापायची आणि भाजून पण लवकर होते. तुम्हाला चपाती करायला आवडते का भाकरी, मला नक्की कमेंटमध्ये सांगा. मला तर भाकरीच जास्त आवडते करायला. तर बघा पावसानं बाहेर सुरुवात केलेली आणि पाऊस चालू झालेला, आता वाटलं पाऊस येणार दिवसभर. तर इथं आलंय फणसाचं झाड, उन्हाळ्यात ज्या बिया टाकलेल्या त्याचं आता एक उगवून आलंय मस्त असं. तर हे आहे गुलाबाचं घेतलेलं मी, ते वाळून गेलं, पण ह्याच्यामध्ये फणसाचं छान रोप आलंय.
तर माझा नाश्ता आत्ताच झाला जस्ट. आम्ही आज चहा बटर टोस्ट हेच खातोय, दोन दिवस झालं चहा बरोबर. नाश्त्याला वेगळं काय करत नाही. तर टिकली लावायची राहिली, आंघोळ झाली आणि दहा चाळीस झालेत बघा. टाइम कसा जातो पटपट कळतच नाही. तर आता टिकली पहिले लावून घेते. बसले बसले. तर सर्दी झाली आहे आणि त्याच्यामुळे आवाज पण थोडा बदललाय. दोन दिवस घसा दुखत होता, गोळी खाल्ल्यानंतर ना घसा राहिलाय, तर सर्दी झाली. देवपूजा पण करायची. आता मी पहिले झाडू वगैरे मारून घेणार, नंतर करणार देवपूजा. जरा हे दिसतंय ब्लर. तर हे दोघं गेलेत क्लासला, अकरा वाजता येईल. आराध्याला चार पाच दिवस झालं सुट्ट्याच होत्या, आता आज स्कूल आहे, फ्रायडे आज. आणि तिचं पण जरा काम आहे, सँडल शिवायचं आहे, माझ्या आत्ता लक्षात आलं.
बघू आता पहिला सँडलच शिव शिवून आणते आणि मग तिला घेऊन येते क्लासवरनं, कारण तिथे थोडा वेळ लागेल सँडल शिवायला. बरं झालं लक्षात आलं. तर चला पहिला सँडल शिवून आणते आणि नंतर घरातलं उरकते, पसारा तसाच पडलाय.
तर आज आराध्याला स्कूल होतं आणि सँडल हा तिचा स्कूलचा आहे, त्याच्यामुळं शिवणं गरजेचं होतं. लगेच आले मी आणि शिवायला दिला. तर दुसऱ्या पण सँडलचं निघालेलं नशीब, दोन्ही पण सगळे शिवून घेतले मी आणि घरी आले. घरी आले की लगेच लागले कामाला, कारण झाडू वगैरे सगळं बाकी होतं. अंथरूण पण बघा बाहेरच होतं. हे लोकं लवकर उठत नाही ती, त्याच्यामुळं अंथरूण ना राहून जातं. आणि झाडू पण मला सकाळी सकाळी उठल्या उठल्या मारता येत नाही, का तर बाहेरच्या रूममध्ये ही सगळी झोपलेली असतात. त्यामुळं मग मी काय करते, पूर्ण बाहेरून आतमध्ये किचनकडं झाडत नेते. एकदा झाडलं ना मला का माझं असं असतं की एकदाच करायचं काम पण नीट करायचं, परत हात नाही लागला पाहिजे त्या कामाला. आणि मला आवडत पण नाही की काम एकदा केलं ना, सगळं स्वच्छ केलं ना, परत कचरा केला किंवा पसारा केला ना मला लय राग येतो. मी या पोरांना पण ओरडत असते. आणि ह्यांना स्कूल असलं की कसं जिथली वस्तू तिथंच राहते, कोण काढायला नसते. एकदा ही स्कूलला गेली का नाही, जशी लादी पुसली ती तशीच राहते. बेडवरचं सगळं सामान जिथलं तिथं ठेवलेलं सगळं ती असतोपर्यंत तसंच राहतं. त्यामुळं मी एकदाच काम करते, परत त्या कामाला हात लावायचा नाही असं माझं असतं. एकदाच करायचं, चांगलं करायचं. त्याच्यामुळे मग हे सगळं ठेवून घेतलं. आणि काय होतं की सकाळची नाश्त्याची यांची गडबड असते, ह्यांना दोघांना ट्युशनला सोडायचं असतं, बाकी असं यांचा टिफिन भरायचा असतं. माझी एवढी गडबड होती ना, त्याच्यामुळं मग अंथरूण फक्त काढून ठेवते मी घड्या घालून. कधी हे काढतात कधी मी काढते. तर हे लवकर उठले ना तर हे काढून ठेवतात हातरून घड्या वगैरे घालून. पण त्यांना पण वेळ झाला ना ते पण तसंच ठेवतात. मग मी आतलं काम करत करत हातरुणाच्या घड्या घालून तिथंच ठेवते, कारण बेडवर पुढं वळून ठेवण्यात वेळ जातो. तर आज मला बेडशीट पण बदलायचं होतं. आणि पोरं ना जे पण खायला घेतील ना ते बेडवरच बसून खातात आणि सांडतात, त्यामुळं सारखं बेडशीट बदलायला लागतं. दोन तीन दिवसांनी तरी, चार पाच दिवस लयत लय जातं, नाहीतर मग हे ह्यांचं लगेच वरडा खावा लागतो. हे म्हणतात किती दिवस एकच बेडशीट ठेवणार आहे, ह्यांना अजिबात आवडत नाही. तर बघा मी हे झाडती त्यासाठीच, फरसाण घेऊ दे काय पण घेऊ दे, या पोरांचं बेडवर बसून खाणं असतं आणि मग ते गादीच्या खाली वगैरे गेलेलं असतं, ते असं झाडावं लागतं दररोज. तर मी असंच आता ह्या बेडशीटनं झाडते. आणि ज्या दिवशी उशीर होईल ना उठायला त्या दिवशी लयच का कामं सगळे उशिरा उशिरा होतात आणि कामं वाढतात पण, असं पण होतं. तर दुसरं बेडशीट लगेच हांतरायला घेतलं. तर आपलं कसं आहे, घ्यायचं नुसतं हातरायचं असं नाही, व्यवस्थित ते लावावं लागतं, त्याच्यातच दहा मिनटं तरी जातातच. आणि के मी कसं केलं तर प्रॉपरच करायचं. आणि ह्या नुसतं ना बोलायला असते ती नीट ठेवता येत नाही. आणि ह्यांना एखाद्या दिवशी ठेवायला लावलं ना बेडशीट तर एवढं प्रॉपर ते कधीच लावत नाहीत, वरच्यावर कसं तरी टाकायचं आणि व्हायचं मोकळं. पण आपल्याला मस्त शिकवते ती. तर बेड पण पाठीमागून दररोज झाडावा लागतो, घाण वगैरे जाती, कागदावर पर फॅननी ना उडून बेडच्या खाली जातात.
त्यामुळं तर तो पण. आणि मला आवरत नाही हा बेड, एवढा जड आहे ना, फर्निचरचा आहे ना, त्याच्यामुळं लय जड आहे, मला हलतच नाही, पण कसा तरी हलवावाच लागतो आणि ते कचरा काढावा लागतो. नंतर झाडू मारून घेतला पटापट. बाहेरचं पण धुवायचा होता ओटा, पण म्हटलं नंतरच धुवावा, कारण आराध्याला सोडल्यानंतर मग बरा पडतो धुवायला. तर झालं असं होतं की आराध्याला ना स्कूलमध्ये प्रोजेक्टसाठी सिक्स हाऊसेसचं फोटो द्यायचं होतं आणि सायबरमध्ये त्याची कलर प्रिंट म्हटलं घ्यावी काढून. तर काल पण लाईट नव्हती आणि आज पण लाईट नव्हती, त्याच्यामुळे अचानक धोका मिळाल्यासारखं झालं. सायबरमध्ये गेल्यानंतर कळलं लाईटच नाही, म्हटलं आता काय करायचं. तर अचानक मग मी गेले दुसरं जिथं झेरॉक्स कलर प्रिंट मिळेल हे शोधायला. आराध्या अकरा वाजता लगेच आली ट्युशनवरून, मग तिला घेऊनच मी गेले. त्याच्यामध्ये आमची अर्धा तास तिथं गेला आणि पावणे बाराला तर व्हॅन येते आराध्याची. तर ते शोधायला गेले, एक दोन जणांना विचारलं आणि नंतर फायनली एका ठिकाणी लाईट होती, तिथं कलर प्रिंट मिळाली. ते लगेच घेऊन आम्ही घरी आलो. ते कट वगैरे करून व्यवस्थित द्यायचं होतं तिला. तोपर्यंत मी आराध्याला इडली वगैरे घेतलेली, तर ती म्हणलं खा, कारण तिला ना जेवण ती भाजी चपाती खातच नाही जी डब्यात देईल ती. तिला असंच काहीतरी खायचं असतं नॉर्मल, तिला जास्त हेवी असं खायचं नसतं स्कूलला जाताना. त्यामुळे मग तिला आज इडली आणलेली, तिनं खाऊन घेतली. तोपर्यंत इकडं बघा हे पनीर बनवलेलं मी त्यांना टिफिनसाठी. तर ते टिफिन वगैरे बॉटल मी पटापट पंधरा मिनटात आम्ही पटकन उरकलो. एवढी घाई झाली ना, पूर्ण सगळा घरात पसारा परत झालेला. तिला जे कट करून दिलेले त्याचे कागद वगैरे, म्हणजे झाडू मारलेल्याचा काहीच फायदा नव्हता असं झालेलं. आणि दोन तीन दिवस सुट्टी होती, पण म्हटलं आज करूया उद्या करूया असं करून काल गेले, पण लाईट नसल्यामुळं ना हा प्रॉब्लेम अचानक झाला आणि एवढी गडबड झाली. तर पावणे बाराला तिला सोडल्यानंतर मग मी फरशी पुसली, देवपूजा वगैरे केली आणि तिथून पुढं मग आता भांडी घासाय घेतली. तर सकाळचा एवढा पसारा असतोच माझ्या किचनवर, कारण नाश्ता झालेला असतो, चहा झालेला असतो, परत टिफिन याची सगळ्याची भांडी, जेव काढलेला पसारा असतो, ज्या घेतलेल्या भरण्या असतात काय काय त्यांना ठेवलेल्या असतात, ते सगळं किचनवर पडलेलं असतं आणि ते उचलायला पण मला वेळ नसतो, कारण ह्या दोघांना उरकायचं असतं, ट्युशनला पाठवायचं असतं. ट्युशनवरनं आले की लगेच यांचा टिफिन भरायचा, यांना नाश्ता द्यायचा, त्यांची आंघोळ करून ते येतात लगेच की मग मी त्या दोघांना सोडून आले की नाश्ता देते त्यांना, त्यांचा नाश्ता होतोपर्यंत टिफिन भरायचा, त्यांचं काय नो पाहिजे नको ते बघायचं आणि मग त्याच्यानंतर माझं उरकायचं असं असतं. तर एक तास तेवढा ल पुरत नाही, लगेच ती दोघं ट्युशनवरून येतात आणि मग पुढचं कामाला सुरुवात करावी लागते. त्यामुळं किचनवरचा पसारा हा आराध्याला सोडल्यानंतरच मला उचलावा लागतो. त्याच्यानंतर मग किचन घासा घेतलं तर ब दररोज माझं बेसिंग भरलेलं असतं भांड्यानं, आज पण बघा भरले. तर आज थोडं किचन घासायचं होतं, कारण तेलकट जे जे उडलेलं असतं ना ते न दररोज नाही घासत मी बरं का, पण दोन तीन दिवसात ना एकदा घासावं लागतं. तर ते स्टाईल वगैरे खराब झालेला ते घासलं, गॅस घासला. गॅस दररोज घासत नाही मी, फक्त कपड्यानंच पुसून घेते. पण आज किचन ओटा वगैरे सगळं घासलेलं, त्याच्यामुळे गॅस पण घासला आणि सगळं व्यवस्थित असं धुवून घेतलं. पाणी पण आज सकाळी लेट उठल्यामुळं ना भरायचं राहून गेलेलं प्यायचं पाणी, मग ते पण मला भरायचं होतं. मग सगळाच किचन कट्टा धुवून घेतला. तर माझं असं असतं, भांडी मी घासायला काढते आणि आदिराजला जेवायला देते. मग तो आपला हळूहळू अर्धा तास पाऊण तास कधी पण मग तो खात बसतो. मग किती का वेळ लागेना तो आपला हळूहळू, पण त्याच्या हातानं त्याला सवय लागावी म्हणून मी त्याला देते. मग तो हळूहळू टी व्ही बघत खात बसतो. तोपर्यंत माझी इकडं भांडी होतात, कपडे होतात आणि मग मी त्याचं उरकायला घेते. बरोबर एक वाजतो. तर कधी कधी थोडाफार चेंज होतो, मग कपडे राहून जातात. मग त्याला सोडल्यानंतर मी कपडे धुते. तर त्याला इकडं कपडे म्हटलं काढ. तर त्याची नाटक चालू होतं, दररोजचं असतं त्याचं नाटक स्कूलच्या टायमिंगला, की मला हे घेतलंच तरच मी स्कूलला जाणार, मला चॉकलेट घेतलंच तर मी जाणार, नाही तर मग त्याचं एक आता चालू झालं आहे की मला व्हॅन अंकल बशीच बसायचं असतं, त्याला पुढंच बसायचं असतं, पाठीमागं बसायचं नसतं. मग त्यांचे नंबर असतात की दररोज एका एका मुलाला पुढं बसवायचं, पण ह्याचं तसं नसतं, मलाच पुढं बसवलं पाहिजे असा त्याचा हट्ट असतो. आणि आता तोंड बघा कसं केलं आहे त्यांना व्हॅन. तर आता बघा त्याला पुढं बसवलं नाही म्हणून थोडासा नाराज होता आणि तोंड वाकडं करूनच गेला स्कूलला तो.
तर रात्रीची शेवचं कालवण केलेलं, त्याच्यातलं आहे थोडंसं बघा, तेच गरम करायला ठेवलंय. आणि भात पण आहे, तर तो गरम करायला ठेवते. आता जेवायला घेते. आणि आज काय नाही, फक्त बटाट्याची भाजी, चपाती, शेवचं कालवण, भात आहे. आणि बटाट्याची भाजी मला तर आवडत नाही अशी, पण आता काय ऑप्शन नाही आहे, खावीच लागल. तर चला आजचा ब्लॉग इथंच एंड करते. दुपारपर्यंत माझं रुटीन कसं असतं तुम्हाला दाखवलं. आता जेवते मी. तर आवडला असेल ब्लॉग तर नक्की लाईक करा आणि शेअर करा, सबस्क्राईब करा चॅनेलला केलं नसेल तर. आणि खूप सारा प्रेम द्या, खूप सारे आशीर्वाद द्या. भेटूयात पुन्हा एकदा उद्याच्या नवीन एका ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.